प्रयागराजच्या धर्तीवर चंद्रभागेवर उभारण्यात येणाऱ्या लाकडी पुलाला आदिवासी कोळी समाजाचा तीव्र विरोध. होडी चालक मालक कल्याणकारी संघाचे प्रांताधिकारी, तहसीलदार, DYSP, police निरीक्षक, मुख्याधिकारी व पाटबंधारे विभागाला निवेदन. पंढरपुरात वारीमध्ये चंद्रभागेवरील दगडी पूलच नवीन पूल वाहतुकीसाठी कमी पडत असल्यानं येत्या आषाढी यात्रेत प्रयागराजच्या धर्तीवर चंद्रभागेवर तात्पुरते पूल उभारण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी नुकतीच दिली होती. आता याला आदिवासी महादेव कोळी समाजाकडून तीव्र विरोध होतोय. या संदर्भात आज आदिवासी महादेव कोळी समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी होडी चालक मालक कल्याणकारी संघ या संघटनेच्या वतीनं पंढरपूर प्रांत कार्यालय, पंढरपूर तहसील कार्यालय, पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, पंढरपूर शहर पोलीस ठाणे, पंढरपूर नगर परिषद व लघु पाटबंधारे कार्यालय आदी सर्व ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. जे 3 पूल उभारण्यात येणार आहेत त्यामुळे आमचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे, कारण आमचा उदरनिर्वाह ज्या होडी व्यवसायावर चालतो तोच आपण बंद करणार आहात असा निर्णय घेऊन जर आमच्या समाजावर अन्याय करत असाल तर यास आमचा तीव्र विरोध आहे. तातडीने हा निर्णय बदलला नाही तर दिनांक 5 मे पासून अर्धनग्न आंदोलन, धरणे आंदोलन, जलसमाधी आंदोलन असे विविध प्रकारचे उग्र आंदोलन आम्ही करू असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी संघटनेच्या आदिवासी महादेव कोळी जमातीच्या न्याय हक्कांसाठी लढणारे समाजसेवक गणेश अंकुशराव, सोमनाथ अभंगराव, गणेश तारापूरकर, अमर परचंडे, चंद्रकांत अभंगराव, अनिल अधटराव, सचिन नेहतराव, सूरज कांबळे, पुंडलिक परचंडे, आप्पा करकमकर, समाजसेविका दुर्गाताई माने यांच्यासह अनेक होडी चालक मालक व आदिवासी महादेव कोळी समाजाचे तरुण मंडळी उपस्थित होते.
मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, होडी चालक मालक संघटनेचा सदस्य आहे. गेले हजारो वर्षापासून चंद्रभागेच्या पात्रामध्ये होडी चालवत चालवत येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा जीव वाचवत वाचवत आणि चंद्रभागेच्या पात्रात कुठलाही प्रकार चुकीचा न घडू देणं ह्याची कर्तबगारी म्हणजे जबाबदारी घेणारा आदिवासी महादेव कोळी समाज आता ह्या लाकडी 3 फुलामुळं प्रयागराजच्या धर्तीवर 3 लाकडी फूल करण्याचं नियोजित जिल्हाधिकाऱ्यांचं ट्रीटमेंट आम्ही पेपरला बातम्यामध्ये वाचलं. ते फूल केल्यामुळं आमच्या व्यवसायाला पूर्ण आळा बसणार आहे आणि अडथळा निर्माण होणार आहे आणि कमीत कमी 500 कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळं शासनानं आमच्या ह्या निवेदनाचा आम्ही आत्ता प्रांताधिकारी, तहसीलदार, पाटबंधारे, पोलीस स्टेशन सगळ्या विभागांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की हा पूल कॅन्सल झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं बळाचा वापर करून करायचा प्रयत्न जर केला तर आम्हाला उग्र आंदोलन करावं लागणार आहे. आम्ही जलसमाधी घेणार आहे, अर्धनग्न आंदोलन चंद्रभागेच्या पात्रात करणार आहे आणि वेळप्रसंगी धरणे आंदोलन, मोर्चे आणि समजा शासनानं खरंच करायचं ठरवलंच तर आम्ही ते फूल आमच्या सर्व राज्यातला कोळी समाज गोळा करून ते फूल, ती लाकडं आम्ही उकडून फेकू असा इशारा देण्यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. शासनानं आमच्या ह्या निवेदनाची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला ऐन आषाढीच्या काळामध्ये आंदोलन करावं लागेल असा इशारा मी देतो.